नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त एकदम जबरदस्त भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. प्रगतीचा पंख असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु. गुरु असतो अंधाऱ्या रात्रीची प्रकाश वाट, गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट, गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता जाधव आहे. आज गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मानवी जीवनातील गुरुच्या महत्त्वाला साधू, संत आणि ऋषीमुनी यांनी अनेकदा सांगितले आहे. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान अतिउच्च आहे. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरुच प्रभाव टाकतात. म्हणूनच आपल्या शास्त्रात गुरुची महत्त्व अशाप्रमाणे गायली गेलेली आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु हे ईश्वराचे दुसरे रूप असतात. आषाढी महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या दिवशी झाला होता. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके घडवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. गुरुचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. आपण त्याच्यापुढे नम्र होऊन कण कण वेचले पाहिजेत. आपल्या जीवनात गुरुचे अनेक रूपे पाहायला मिळतात.
आपली प्रथम गुरु आपली आई असते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट आपला गुरु असतो. कारण निसर्गाकडून आपल्याला खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. जे जे लोक आपले जीवन चांगले घडवण्यासाठी आपल्याला चांगले संस्कार देतात, ते आपले गुरुच आहेत. गुरुला वयाचे, जातीचे, धर्माचे कुठलेच बंधन नसते. आताचा काळ बदललेला आहे, शिक्षण पद्धतीही बदललेली आहे, परंतु गुरु आणि शिष्य यांचे नाते मात्र बदललेले नाही. ते आजही पवित्र मानले जाते. आजपर्यंत जगात ज्या थोर व्यक्ती होऊन गेल्या, त्यांच्यावर त्यांच्या गुरुचाच प्रभाव होता. आपल्या गुरूंचाही आपल्यावर खूप प्रभाव असतो. गुरुप्रमाणे शिष्य घडत असतो. म्हणून आपण आपल्या गुरुच्या आज्ञेचे पालन करायला हवे. त्यांच्या शब्दांचा आदर करायला हवा. चांगला अभ्यास करून गुरुचा, शाळेचा, देशाचा आणि आई वडिलांचा नावलौकिक करायला हवा. परत एकदा माझ्या जीवनातील सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.